सो manifest केल्यानंतर तुम्हाला जी काही अपॉर्च्युनिटी समोरून येते आहे, ती अपॉर्च्युनिटी असं तुम्ही समजताय की ती तुम्हाला युनिव्हर्स पाठवते आणि ती तुम्ही एक्सेप्ट करताय, न काही मागचा पुढचा विचार करता, तर तुम्ही खूप मोठी घोड चूक करताय. हे तुम्हाला मी काही मिनिटात पाठवून देणार आहे. All right. So मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं मी माझा एक्सपिरियन्स शेअर केला तुम्हाला audio books Power of Subconscious माइंडच्या बुकबद्दल आणि मॅनिफेस्टेशन कसं वर्क करतं. I hope की बऱ्याच जणांनी ऑडिओ बुक ऐकली असेल किंवा ॲटलीस्ट समरी जरी ऐकली असेल. तर बेसिकली काय होतं ना, ते ऑडिओ बुक ऐकल्यानंतर ॲक्चुअली आपण जेव्हा पॉझिटिव्ह राहायला ऐकतो, म्हणजे पॉझिटिव्हिटी आणतो आणि जी काही अपॉर्च्युनिटी अशी येते, ते आपल्याला वाटतं की हो, हे तर मी बुकमध्ये ऐकलंय, वाचलंय, म्हणजे युनिव्हर्स पाठवत आहे. इन शॉर्ट हे आपल्या माइंडमध्ये येतच. सो असाच मी तुम्हाला एक एक्सपिरियन्स मला शेअर करायचा आहे. सो मी ती बुक वाचली होती आणि तर मी असा विचार केला की why not की मी म्हणजे लाईफ पार्टनर इंडियाचा का बघू? I should think big, right? आता माझ्याकडे मॅनिफेस्टेशनची पॉवर आहे, तर I should think beyond. तर मी विचार केला की चलो मी काहीतरी असं फॉरेनर इमॅजिन करते की चलो फॉरेनर मॅनिफेस्ट करते. सो ही गोष्ट मी जस्ट लाईक रात्रीचे अराउंड 11:30 वाजले असेल आणि माझ्या भावाशी मी शेअर केली आणि मी असं manifest केलं की बघ आता तर पॉवर तर आहेच असं. And you guys will not believe, just after like ही मी गोष्ट माझ्या भावाशी बोलली आणि just after 5 minutes I got a DM. माझं ना इंस्टाग्राम अकाउंट प्रायव्हेट आहे. Out of nowhere I just had a DM आणि ते प्रोफाईल मी जे बघितलं ना, it was a foreigner guy, like असं प्रॉपर जे मॉडेल असतात ना प्रॉपर, तसं ते पेज होतं आणि त्या पेजमध्ये ना एक म्युच्युअल फ्रेंड पण होती. तर ती माझी फ्रेंड आहे ना, ती लंडनला स्टडीज करायला गेली होती. सो मग मला असं वाटलं की ती म्युच्युअल फ्रेंड आहे आणि प्रॉपर सगळं दिसेल. So maybe this person might be genuine. Okay. So me accept केली ती DM. तर जनरली म्हणजे मी असे रँडम ॲप जसे सोशल मीडिया ॲप्सवर मी खूप असं आधी ॲक्टिव्ह होते. So I have spoken with a so मी अशा सोशल मीडिया ॲप्सवरून खूप अशा वेगवेगळ्या व्यक्तींशी बोललेली आहे. तर बेसिकली जे फॉरेनर्स असतात, ज्यांच्याशी मी बोलली आहे, ते इंडियन मुलींना काही सिरियसली घेत नाही. ते most of them are like scammers.
किंवा असं फक्त टाईमपास, फ्लर्ट करण्यासाठी तेच इंटेन्शन असतं आणि खूपच असं granted. In fact, like if you will talk with Indian guys, they might teach you some good things, but त्या बाकीच्यांकडून एक्स्पेक्टेशन करणं पण खूप म्हणजे it will be like a rare person who will interact with you in such a way. So I was like very aware. पण ह्या ज्या मुलाने जो पहिला DM त्यांनी टाकला होता, it was like literally तो त्याचं इंट्रोडक्शन एकाच मेसेजमध्ये त्यांनी दिलं होतं, की like I guess he was somewhere around 35 years old आणि तो लॉयर आहे. त्याची एक बहीण आहे. तो ॲक्चुअलीमध्ये असं कॅज्युअल रिलेशनशिप नाही बघत. त्याला जेन्युइन सीरियस मॅरेजसाठी तो मुलगी बघतो. अँड हे त्याने फक्त पहिल्या इंट्रोडक्शनमध्ये त्याने लिहिलं होतं. मी तो टेक्स्ट माझ्या भावाला दाखवला. I was like, हे काय आहे? म्हणजे like am I dreaming or something like that, की हे जस्ट म्हणजे इतकं पण मॅनिफेस्ट एवढं खरं होत असेल. लाइक मी शॉक झाले, की नाही, हे खरं नसू शकतं, की असं कोण, because माझं एक्स्पेक्टेशन जसं मी विचार केला होता, की जनरली मी माझं बोलणं झालंय सोशल मीडियावर वेगवेगळ्या, म्हणजे मला लोकांशी बोलायला खूप आवडतं because त्यांचं म्हणजे त्यांच्या कंट्रीमध्ये काय चालू आहे, काय ट्रेंडिंग आहे किंवा काही ना काहीतरी नॉलेज मिळत असतं. सो पण हे this is something weird, like अशा टाईपचं conversation I never had. So I was like shit, जर मॅनिफेस्टिंगमध्ये एवढी पॉवर असेल तर मी फर्स्ट स्टँडर्डपासूनच केलं असतं ना, लाइक एवढं एवढं एकदम होणार असेल तर ठीक आहे. So I was like okay, calm down. तर मी पण असं ठरवलं, की यार असं मला दाखवायचं नाही, की वॉव आणि I was like alright. आणि मी फक्त जनरल 2 लाईनमध्ये माझं इंट्रोडक्शन दिलं आणि मी काय केलं, की असे जे स्कॅमर्स खूप खूप असतात. सो मी थोडं माझं डोकं लावलं, की LinkedIn हे जे आहे, LinkedIn platform हे थोडं जेन्युइन आहे. जेन्युइन लोकं असतात. कारण ते थोडं you know professional platform आहे. तिथे लोकं जॉब आणि हे सगळं सीरियस प्लॅटफॉर्म. सो मी त्याचं ते नाव सर्च केलं आणि त्यांनी जी कंट्री सांगितली होती, I just forgot the name. तर तिथे ना सगळे डिटेल्स होते. तो लॉयर होता, त्याचं नाव होतं, पण एक डिटेल मिसिंग होतं जे त्याचं प्रोफाईल पिक्चर नव्हतं. So I was like okay, आता प्रोफाईल पिक्चर नाही आहे. सो मे बी माझ्या असं डोक्यामध्ये एक डाऊट आला, की ओके, प्रोफाईल पिक्चर नाही तर कुछ तो गडबड आहे. ठीक आहे. सो मग मी त्याला असं विचारलं, की "Are you there on LinkedIn?" So he said no. I was like boom, okay.
LinkedInमध्ये नाही आहे. तर मी त्याला हे पण गुगली टाकले की but I saw your profile. तर he is like, I really don't know about. तर मी बोलले की ठीक आहे, ओके. आणि मीनवाईल जी म्युच्युअल फ्रेंड होती ना, तिला मी DM केलं होतं, पण रात्रीची वेळ होती म्हणून तिचा काही रिप्लाय आला नव्हता. पण आफ्टर ऑल मी माझं टूल जे आहे that is like journaling. मला लिहायला माझी एक हॅबिट झाली आहे. जे काही असेल ते मी बुकवर लिहिते, बुकवर पण लिहिते आणि डिजिटली हँडी असतं ना, डिजिटली पण लिहिते. तर त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. सो जर्नलिंग केली आणि ॲनालिटिकल मी असं ना लिटरली स्कोअर देते की काय पॉसिबिलिटीज आहेत, हे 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 हे, आणि मग मार्क देते की हे 1 मार्क 1 मार्क असं टिक टिक. तर त्या फंडामुळे मला हे कळलं की this guy is fishy. So I didn't entertain him, I just blocked him and go. So next morning I got a text from my friend, जिला मी रात्री हे केलं होतं. तर तिला मी विचारलं होतं की हु is this गाय, आणि तर she replied like he is a fraud, तो असं स्कॅमर आहे. म्हणजे ॲक्च्युली तेव्हा ना खूप असे स्कॅम्स होत होते की जे फॉरेनर गाईज आहेत ना, ते मुलींशी बोलायचे आणि असे वेगवेगळे लक्झरियस गिफ्टचे फोटोज पाठवायचे की I am coming to your country, I am like getting this gift for you and all. आणि इतकं रिअलिस्टिक ते फ्रेम आउट करायचं, इतकं रिअलिस्टिक ते रोल प्ले त्यांचा असायचा की समोरच्याला खरंच खूप जेन्युइनलीच वाटेल. आणि ते इतकं समोरच्याला असं गुंडाळायचं. आणि नंतर जेव्हा ते बोलायचे की फ्लाईटमध्ये बसणार, ते लिटरली एअरपोर्टचे पण फोटोज टाकायचे, लिटरली ते तिकीट्सचे फोटोज दाखवायचे की सो that समोरच्या व्यक्तीला खरंच वाटेल. आणि नंतर असं दाखवायचं की एअरपोर्टमध्ये करन्सीचा इश्यू झाल्यामुळे please just share me your currency, कोणते कोणते ॲप ते सजेस्ट करून ते करायचे आणि ते स्कॅम करायचे बेसिकली इंडियन्स मुलींना. असं ते स्कॅम बरंच चालू होतं. So I am just giving you this experience sharing, कारण असं कोणावर होत असेल तर please you guys should be aware about all this. असं हुरळू नका जाऊ फॉरेनर भेटला आणि असं मराठी गिफ्ट्स घेतले हे ते ते, प्लीज असं. No easy gift or no easy money is money, no easy gift is easy. Sorry, मी काहीतरी चुकीचं बोलले. No easy money is money, no easy gift is a gift. Yeah, so basically हा ओव्हरऑल एक्सपिरियन्स होता. So let's come to the journaling part. So हे टूल कसं हेल्पफुल आहे ते मी बोलणार आहे.
सो फॉर एक्झाम्पल, तुमचा एक फ्रेंड आहे, तो मे बी करिअर रिलेटेड खूप स्टक आहे किंवा फ्रेंडशिपमुळे काहीतरी गोष्टी चालू आहेत. इमोशनली तो त्याचे राईट डिसिजन घेऊ शकत नाही आणि खूप त्रासला आहे. So that person calls you आणि तो तुम्हाला सजेशन विचारतो की यार, असं असं माझ्या लाईफमध्ये चालू आहे आणि मला काहीच कळत नाही. आणि तेव्हा तुम्ही ना खूप फेअरली अनबायस होऊन एकदम राईट सजेशन देता. ओके, एकदम ऑन पॉइंट सजेशन देता आणि ते सजेशन तुमच्या फ्रेंडला ते आवडलं पण नसेल, because ते खूप असं प्रॅक्टिकल असेल की तुम्ही बोलला असाल की ही गोष्ट मग तू सोडून दे आणि ह्याच्यावर फोकस कर. आणि लोकांना गोष्टी let it go करायला आवडत नाही, कारण त्या गोष्टीची सवय झाली असते. सो सेम सिच्युएशन जेव्हा तुमच्यावर येते ना, तर ते सेम सजेशन तुम्ही करणार स्वतःला देण्याच्या झोनमध्येच नसता, कारण तुम्ही त्या प्रॅक्टिकल अवेअरनेसमध्ये नसता. तुम्ही पण इमोशनल होता आणि इमोशनलीच विचार करता. तर ते एक डायलॉग खूप लोकं असं मारतात ना की हां, जेव्हा स्वतःवर बीततं तेव्हा स्वतःला कळतं, सजेशन्स देणं खूप ईझी आहे. So same. पण जेव्हा तुम्ही जर्नलिंग यूज करता, जेव्हा तुम्ही तुमचा प्रॉब्लेम लिहिता आणि त्याचे अल्टरनेटिव्ह सोल्युशन्स लिहिता, तर तुम्ही तुमची लाईफ आहे ना ॲज अ सेकंड पर्स्पेक्टिव्ह बघता. So it is really easy to give advice or like तुम्हाला ना कळतं की okay, this is right and this is wrong. I should be doing this and I should not be doing this. तर एक तुम्हाला रियालिटी चेक कळतो. सो जर तुम्ही ते प्रॅक्टिस केलं तर ते तुम्हाला खूप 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 फायदेशीर ठरेल. जसं की करिअर रिलेटेड. सो माझा भाऊ जेव्हा तो 12th pass झाला होता, सो he was confuse की काय करायचं. तर मी लिटरली असं त्याला बसवलं होतं आणि त्याच्या आवडीनिवडी जे काही आहे, त्याला ड्रॉइंग आवडतं किंवा काय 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 जे काही आवडतं, ॲक्टिव्हिटीज, ॲक्टिंग, तर ते सगळं लिहिलं होतं. आणि literally we give one point one point असं हे आवडतं, जर हे असं तू चूज केलंस तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते स्कोप आहे तुला पुढे ट्राय करायचं. लिटरली अनालिटिकल वे मध्ये आम्ही लिटरली लिहिलं होतं. त्याच्यामुळे गोष्टी खूप इझी होतात. So if it is like very emotional problem, like family मॅटरसुद्धा असेल खूपच, की समजा तुमचं लग्न झालं आहे आणि तुमचं लग्न झालं, तुमची जी सासू आहे तिला खूप तुमचं आणि तिचं पटत नाही आहे आणि पण मुलाला कळतंय, म्हणजे आईचं चुकतंय, पण आईवर तेवढा प्रेमसुद्धा आहे. पण ह्या गोष्टी पण तुम्ही असं बुकमध्ये लिहू शकता आणि त्याच्यामध्ये अल्टरनेटिव्ह काय असू शकतं. ऑफकोर्स सोडून जाणं ही पर्याय नाही आहे, पण मग दुसरं काय, जेव्हा तुम्ही बसता आणि बुकवर तुम्ही तुमची लिटरली लाईफ अशी ॲज अ सेकंड पर्सन तुम्ही बघता आणि मग तुम्हाला सोल्युशन्स भेटणं खूप ईझी पडतं. ऑलराइट. तर मला हेच गोष्ट तुम्हाला सांगायची होती, की जर्नलिंग करणं खूपच म्हणजे खूपच महत्त्वाची गोष्ट आहे एव्हरीडे लाईफसाठी आणि करत राहा. काहीही पण असेल तर करत राहा. एकदा तुम्हाला ती सवय लागली ना, की तुमच्याकडे ते असे खूप सारे बुक्स मेंटेन होत जाणार, नो डाऊट. आणि पण लहानपणी असं म्हणजे आपण ऐकायचो, की लोकं असे डायरी लिहितात रोज असं तसं. तेव्हा मला पण असं वाटायचं, की हे काय ओव्हर ॲक्टिंग आहे, की आज काय झालं हे लिहितात वगैरे, एवढं कोणाला टाईम आहे, असं मी लहानपणी विचार करायचे. पण खूप तो चुकीचा विचार आहे. It helps, really, really, really helps. तुम्ही प्लीज, प्लीज ते ट्राय करा. ओके. सो मी हा व्हिडिओ ॲक्चुअली खूप टाईम नंतर पोस्ट केला आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी होत होत्या मीनवाईल. सो थोडा ट्रॅक असं माझं थोडं असं झालेला. सो थोड्या ट्रॅकवर येण्यासाठी मी थोडे थांबले आणि मला जेव्हा वाटलं की okay, now I am like stable, so मी आता पोस्ट करू शकते. सो तेव्हा मी पोस्ट केला. Okay, I just wanted to give you one more idea. So I am going to experiment one meditation method for next 40 days आणि त्याच्यासाठी मी एक बुक मेंटेन केले, की आफ्टर मेडिटेशन मला काय काय फील होणार आहे, होतं एक्सपिरियन्स काय होतं, तर त्याच्यामध्ये मी मेंटेन करणार आहे. आणि ही जी मेडिटेशन टेक्निक मी करते आहे, जी ॲक्च्युलीमध्ये एक मी नंतर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगेन. सो ह्या मेडिटेशन टेक्निकमध्ये ना काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. This is like very easiest form of meditation I have ever heard and I have ever seen. ते तुम्ही ट्रेनमध्ये बसताना पण करू शकता, ते तुम्ही ऑफिसमध्ये पण करू शकता 10 मिनिट्ससाठी, झोपताना पण करू शकता. असं काहीच नाही की तुम्हाला असं पाठीचा कणा असं एकदम प्रॉपर ठेवला पाहिजे, असं तसं काहीच नाही आहे. It's very, very, very much easy. तर तो जो एक्सपिरियन्स आहे, I might be sharing with like YouTube short, पण यूट्यूब शॉर्ट मी असं रेग्युलर बेसिसवर तर मला एवढा टाईम नाही, किंवा मी असं वीकली यूट्यूब शॉर्ट किंवा वीकली व्हिडिओ, त्याच्यामध्ये मी एक वीकचा माझा एक्सपिरियन्स I might share की कसं वाटतं, is it really worth or not. तसंच I am like going to start a woman community, जिथे माझे 2-3 फ्रेंड्स आम्ही मिळून हे जे एक्सपेरिमेंट आहे आम्ही करणार आहोत, सो that प्रत्येकाला काय काय एक्सपिरियन्स येतो आहे त्याचा एक आउटपुट मिळेल. सो ही कम्युनिटी तुम्हाला पण जर जॉईन करायची असेल, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला पण ॲड व्हायचं असेल, तर let me know on comments, so that I might think in future की हो चलो आपण अजून कम्युनिटी मोठी बनवूया. So that's it for the video. So next व्हिडिओमध्ये कदाचित मी टूल एक्सप्लेन करेन किंवा माझा मेडिटेशनचा एक्सपिरियन्स एक्सप्लेन करेन. Till then take care, take care of your family आणि असंच हसत राहा, मजेत राहा आणि हा व्हिडिओ अशा गरजू लोकांना शेअर करा ज्यांना खरंच खूपच गरज आहे. Thank you so much. ओम नमः शिवाय.